नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, सायली मिठाईच्या दुकानामध्ये फोन करून विचारते की तुमच्याकडे कोणतरी म्हणजे म्हणजे अशी साडी वगैरे नेसून कोणतरी फोन म्हणजे कोणतरी मिठाई यायला आलेली का? तर मग आता आणि मग आता मंडळी मग आता मग सायली म्हणजे त्या साडीच्या दुकानात फोन करते आणि मग ती विचारते की मग आता मंडळी मग आता ती सायली त्या म्हणजे आता त्या दुकानदाराला म्हणते, हा ती लाल साडी ऑर्डर करणारी कोण होती? तर मग आता मंडळी तो म्हणजे तो दुकानदारसुद्धा बोलला की ती म्हणजे एक ती म्हणजे ती कोणतरी एक बाई आली. तर मग आता म्हणजे आता सायलीला कळालेलं असतं की आता ही प्रियाच असेल नक्की. आणि मंडळी बघा आता ही प्रिया म्हणजे म्हणजे अशी ती घाबरीची ॲक्टिंग वगैरे करत असते. तर मग आता कल्पनाताई तिला शांत करते आणि ती म्हणते, अगं प्रिया तू काळजी नको करू गं. आणि मग आता मंडळी एवढ्यात आता म्हणजे म्हणजे हा म्हणजे जो लग्न रजिस्टर करणारा असतो मग त्यांनी म्हणजे आता नाव घेतलेलं असतं अश्विन सुभेदार आणि तन्वी सुभेदार या इकडे. आणि मग आता म्हणजे आता ते सगळेजण उठतात आणि मग ते जात असतात. पण तेवढ्यात आता मग पूर्णाजी प्रतापरावला फोन करते आणि मग आता म्हणजे आता पूर्णाजी मग आता प्रतापरावला म्हणते, अरे प्रताप अरे प्रताप मी तुमच्या सगळ्यांना किती वेळापासून फोन करत आहे, हा मग तुम्ही अरे मग तुम्ही लोक फोन का उचलत नाही? मग आता प्रतापराव म्हणतात की अगं नाही गं ते पूर्ण आहे, ते आम्ही ना जरासे फुलं वगैरे घ्यायला गेलेलो आणि आता ते लग्न आता रजिस्टर होतच आहे, आता आमचाच नंबर लागलेला आहे. तर मग आता पूर्णाजी खुश होते आणि म्हणते, अरे एकदा जर लग्न झालं ना तर मग मी यांना सगळ्यांना म्हणजे असं वरडून वरडून सांगेल की माझ्या नातवाचं लग्न झालं, माझ्या नातवाचं म्हणजे लग्न झालं. आणि हे प्रताप तुम्ही जरासं लवकर या रे, मला ना सगळ्यांना पेढे वाटायचे आहेत. आणि मग आता म्हणजे मग आता म्हणजे आता प्रतापराव म्हणतात की अगं हा गं पूर्णाजी आता ठेवू का फोन? तर मग हा म्हणजे आता पूर्णाजी म्हणते की हां चालेल चालेल. तर मग आता मंडळी आता पूर्णाजी विमलला म्हणजे आवाज देते, ए विमल विमल. आणि मग आता मंडळी मग आता विमलताई येते आणि मग आता ती विमलताई विचारते की हां बोला पूर्णाजी काय झालं? तर मग आता पूर्णाजी म्हणते, अगं विमल ते आपल्याकडे जे ते आहे ना ते चांद म म हा म्हणजे ते चांदीचे ते ताटा वगैरे ते ना तू चांगले स्वच्छ वगैरे धुवून वगैरे त्या टेबलवर ठेव. आणि मग आता मंडळी मग आता विमलताई हो चालेल असं म्हणून आता ती जाते. आणि मग आता मंडळी आता बघा या प्रियाने आणि अश अश्विनने म्हणजे सह्या वगैरे केलेल्या आहेत, म्हणजे सगळ्यांनीच सह्या वगैरे केलेल्या आहेत. आणि मग आता म्हणजे आता सह्या वगैरे झाल्यानंतर आता मग कल्पनाताई म्हणजे त्या अश्विनला म्हणजे हे देते, मंगळसूत्र देते. आणि मग अश्विनला म्हणते की हे घे अश्विन, हे घे, हे हे वाला मंगळसूत्र तू तन्वीच्या गळ्यात घाल. आता मंडळी मग आता अश्विनने आता म्हणजे प्रियाच्या म्हणजे म्हणजे हे गळ्यात घातलेलं आहे मंगळसूत्र. आणि मग आता म्हणजे आता प्रतिमाताला खूप जास्त चांगलं वाटलेलं असतं काय माहीत का. तर मग आता म्हणजे प्रतिमाता लगेच आता टाळ्या वगैरे म्हणजे आता वाजवायला लागतात. आणि आता मंडळी आता पहिलं म्हणजे आता अश्विन आणि प्रिया आणि म्हणजे आता प्रतिमाता येते, हे तिघे येतात. तर मग आता पाठून कल्पना आणि प्रतापराव येतात आणि ते म्हणतात अरे आता चला पटकन.
आपल्याला अजून तन्वीचा गृह प्रवेश करायचा आहे ना, हा मग तर चला आपल्याला अजून लेट होतो, चला चला पटकन चला. आणि तसेच आता म्हणजे आता ते सगळेजण जातात. तशीच आता सायली म्हणजे आता म्हणजे आता ती खिडकीत येते, पण ते आहे ना ते कोट त्याच्यामध्ये तिकडे एक अशी म्हणजे जागा आहे, तिथून आपण बघू वगैरे शकतो. तिथे आता म्हणजे सायली तेवढ्यात आलेली आहे. आणि मंडळी इकडे बघा आता महिपत म्हणतो, अरे नागराज ही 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 प्रिया आपल्या संगती असली तरी पण डोक्याला ताप आणि नसली तरी पण डोक्याला ताप. अहो पण नागराज सेठ तुम्ही अहो तुम्ही त्या प्रियाला विचारलं की नाही की बाबा तू कुठे चालली एवढी साडी वगैरे नेसून? तर मग आता नागराज म्हणतो, अरे मी तिला विचारलेलं पण ती म्हणली की आहे ना माझ्या कॉलेजमध्ये फॅशन शो आहे. आणि मग आता मंडळी बघा आता अर्जुन आलेला आहे आणि मग आता तो आल्या आल्यास म्हणजे आता विमलला विचारतो, अगं विमल माझी बायको कुठं आहे? अगं आणि हे काय तू चांदणीचं ताट वगैरे काढून ठेवलेलं आहेस? अगं नाही म्हणजे कोणतरी येणार आहे का? तर मग आता अर्जुन म्हणतो की नाही होते तर दादा मला पण नाही माहिती काय म्हणजे ते कोण पाहुणे कोण काय मला काही माहीतच नाही. तर मग आता मंडळी आता बघा आता अर्जुन म्हणजे सायलीला आता सगळीकडे आता शोधत वगैरे असतो की सायली कुठे आहे, सायली कुठे आहे. तर मग आता म्हणजे आता सायली आता येते आणि मग आता लगेच म्हणजे आता सायली आल्या आल्याच आता सायली म्हणते, आओ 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 ऐका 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 खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तर मग आता मंडळी आता सायली म्हणजे आता तो प्रॉब्लेम सांगणारच असते, तेवढ्यात आता मंडळी आता म्हणजे तो प्रॉब्लेम समोरच आलेला असतो. आणि मग आता मंडळी आता अर्जुन आणि सायली म्हणजे आता अश्विनच्या तोंडाकडेच बघत असतात आणि आता मंडळी ते बघतच राहतात. तर मग आता अश्विन म्हणतो की मी कोण अनोळखी माणूस आहे का, म्हणजे हे तर मला काय बोलत पण नाही आहे आणि असे बघत बसलेत. आणि मग आता मंडळी आता मग आता सायली म्हणजे आता म्हणजे म्हणजे आता ती अश्विनला म्हणते की अहो अश्विन भाऊजी तुमच्याकडून ही वाली अपेक्षा नव्हती. तर मग आता पाठून कल्पना ताई म्हणते, अगं पण तू कोण हे सगळं सांगणारीस आम्हाला? आणि आता मंडळी आता मग आता अर्जुन म्हणजे आता त्या अश्विनला समजवत असतो, अरे अश्विन तू कुठल्या मुलगीशी लग्न करून आलायस, अरे तुला काही कळत नाही आहे का? अरे म्हणजे तिला माझ्यासंगती लग्न करायला जमलं नाही त्यामुळे आता ती तुला फसवत आहे. तर मग आता अश्विन म्हणतो की ए दादा असं काही नको बोलू ज्याच्याने मला तुझ्यावर हात उचलेल, कळालं का? तर मग आता म्हणजे आता हे सगळं ऐकल्यानंतर आता अर्जुन म्हणतो, हात उचलणार, हात उचलणार तू माझ्यावर? अरे अश्विन तू असं कसं काय बोललास मला? अरे आणि अश्विन मी तुझा भाऊ आहे भाऊ, आणि तू हिच्यासाठी मला तू काय काय बोलतो आणि तू माझ्यावर हात उचलणार? तर मग मंडळी आता अश्विन म्हणतो की हा मग तू माझ्या बायकोला असं काय काय बोलतो तर मग मी काय ऐकून घेऊ का रे अर्जुन दादा? आणि अर्जुन दादा तू माझ्या बायकोला काहीच नको बोलू, कळालं का? आणि तिच्या बाबतीत जर कोण काय बोललं तर मी बोलूनच राहणार. तर मग आता मंडळी आता मग म्हणजे आता पूर्णाजी म्हणते, अग हे आता ते सगळं आता सोडा तुम्ही, आणि एक कल्पना अगं तुझ्या नवीन सुनाचं जरासं स्वागत वगैरे तरी कर. तर मग आता म्हणजे आता म्हणजे मग आता ही नाटकी प्रिया म्हणते की अगं पूर्णाजी ऐक ना, माझी आहे ना फक्त एकच इच्छा आहे की माझा गृहप्रवेश सायली करायला पाहिजे. तर मग आता मंडळी आता मग आता पूर्णाजी म्हणते की अगं काय वेडापणा लावलाय गं तू पण, आणि अगं तिचा आपल्याशी संबंध नाही आहे आणि आपल्या घराशी संबंध नाही, तर मग तू कशाला तिला मध्ये आणतेस. तर मग आता ही नाटकी प्रिया म्हणते की अगं अगं पूर्णाजी मला आहे ना आता सगळ्यांना नव्याने जोडायचं आहे. अगं मला आहे ना आता सगळे भांडण भांडणं वगैरे आपलं म्हणजे मला सगळे भांडणं वगैरे विसरायचे आहेत. आणि आता मंडळी आता हा भाग इथेच संपलेला आहे. आणि मंडळी तुम्हाला काय वाटत आहे हा की आता म्हणजे आता या या नाटक्या प्रियाचा गृहप्रवेश सायलीकडून होईल का? आणि मंडळी मला तर वाटत आहे आता ही म्हणजे आता ही नाटकी प्रिया एवढी रिक्वेस्ट वगैरे करत असते, त्यामुळे आता म्हणजे आता म्हणजे आता मग पूर्णाजी पण आता सायलीला जरासं बोलेल की तू अगं सायली म्हणजे तू आहे ना तू प्रियाचा गृहप्रवेश कर, असं मंडळी मला आता वाटत आहे. पण आता तुम्हाला काय वाटतंय तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. आणि मंडळी अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.